जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा नीमगाव येथे भव्य ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन. नीमगाव, 17 एप्रिल 2025. आज गुरुवारी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा नीमगाव येथे रमजानच्या समाप्तीचा आणि ईद उल फित्रच्या आनंदाचा उल्लेखनीय आणि प्रेमळ ईद मिलन कार्यक्रम पार पडला. या गौरवशाली कार्यक्रमात नीमगाव गावचे सरपंच माननीय विकास इंगडे, उपसरपंच माननीय राजू मुर्हे, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नीमगाव मुले, जिल्हा परिषद मराठी कन्या शाळा नीमगाव, जिल्हा परिषद मराठी शाळा रामपूर, जिल्हा परिषद मराठी शाळा नारायणपूर येथील सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद हजर होते. आदरणीय सदस्य हाजी रियाजुद्दीन जामदार साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्येष्ठ व्यक्तिमत्व सलीम जामदार साहेब यांची खास उपस्थिती कार्यक्रमात अधिक तेजस्वीपणा घेऊन आली. एक विशेष गोष्ट म्हणजे नीमगाव केंद्रातील सर्व अमुस्लिम शिक्षक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यातून परस्पर सौहार्द आणि धार्मिक एकतेचा सुंदर संदेश मिळाला. सर्व मान्यवर पाहुण्यांना पारंपरिक शिरखुर्मा सादर करण्यात आला, जो सर्वांनी खूप आवडल्याचे सांगितले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक निसार सर, शिक्षक अब्दुल अझीम देशमुख सर, जुनेद सर, यासीन सर आणि शिक्षिका फातिमा खान व समरीन जफर हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमात रमजानच्या फजिलती व ईद उल फित्रच्या महत्त्वावर सखोल आणि आध्यात्मिक चर्चा झाली, ज्यामुळे उपस्थितांना माहितीपूर्ण आणि मनशांतीदायक अनुभव मिळाला. हा ईद मिलन कार्यक्रम प्रेम आणि एकतेचा उत्कृष्ट नमुना ठरला, ज्याने सर्वांच्या मनाला जोडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.